दापोली तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाचं आज एक भव्य दिव्य कार्यालयाचं उद्घाटन आज दापोलीमध्ये या ठिकाणी होत आहे. आणि खऱ्या अर्थानं देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे एकंदरीत वातावरण आहे, या वातावरणामध्ये आज समविचारी आणि एका विचाराच्या लोकांनी आज एकत्र आलं पाहिजे. आणि ही देशाची लढाई आहे, ही संविधान वाचवण्याची लढाई आहे, हा देश वाचवण्याची लढाई आहे. आणि ही देश वाचवण्याच्या लढाईमध्ये आज शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर आमचे सन्मान्य आंबेडकर साहेब असतील, यांनी जी आज आघाडी महाराष्ट्रामध्ये घेतली आणि त्याच एका विचारानं आम्ही आज दापोलीमध्ये देखील आज वंचित बहुजन आघाडीचं आज कार्यालय या ठिकाणी उद-, त्या ठिकाणी सुरू होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे.
आहेत आमचे. आणि सर्वात मुख्य मागणं म्हणजे आता जे धामणकोंड बंदरामध्ये मिरोनीमध्ये एक जेटी उभारतात आहे, ही जेट जेटीचा मासेमारीवर नऊ नव्वद ते पंच्याण्णव टक्के मासेमारी संप स्पष्ट झाली आहे. आता काही मासेमार जे आहेत ते तिथून गलीनी मासेमारी करतात, पण तेही मासेमारी कंपनी करायला देत नाही. कंपनी त्यांच्यावर फोर्स आणतो, प्रशासनाचा प्रेशर आणतो त्या मासेमारावर आणि त्याला मासेमारी करता देत नाही. म्हणून हे सर्व माणसं मग संतप्त झालेत आणि एकच लढा दिला की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत जेटीचं काम बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण आमरण उपोषण करतच राहणार.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.